म्हणजे तुलना करू नका. तुमचं प्रत्येकाचं मूल वेगळं आहे, ते विलक्षण. प्रत्येकाचं मूल जन्माला आलेलं प्रत्येकाचं वेगळं आणि असामान्य आहे असं म्हटलं जातं. गदी माडगुळकरांचं एक गीत आहे, घटाघटाचे रूप आगळे, प्रत्येकाचे दैव वेगळे. निसर्गानं प्रत्येकाला जन्माला घालत असताना एका मॉडेलसारखं दुसरं मॉडेल नाही. इंद्रजित देशमुख जो आत्ता आपल्याला दिसतोय, माणसाच्या करोडो पिढ्या माझ्या अगोदर, आपल्या अगोदर पण जन्माला आले, याच्यानंतर पण जन्माला येतील, पण इंद्रजित देशमुख आज जसा आहे, जो आहे, ते व्यक्तिमत्व याच्या पूर्वीही नव्हतं, याच्या नंतरही असणार नाही, ते युनिक आहे. आपल्या पोटी जन्माला आलेलं पोरगं आपलं युनिक आहे, त्याची कुणाशी तुलना करू नका असं म्हणतात, तुलना करू नका. मी दहावी बारावीत समजा योगीराजच्या वेळेला घरी आला आणि अठ्ठ्याण्णव टक्के दहावीला मार्क्स पडले आणि त्यावेळेला भारतीताईंनी आणि सुरेश रावांनी जर प्रश्न विचारला असता पलीकडच्या बाळ्याला किती टक्के पडले, आणि जर योगीराजनं सांगितलं नव्याण्णव टक्के पडलीत तर घरातला आनंद संपला असता. अठ्ठ्याण्णव टक्के हाच विजयाचा उत्सव आहे, कारण तुलना करू नका, ती त्याच्या क्षमतेनं पडलेली मार्क आहे. दू तू प म्हणजे परस्पर निर्णय घेऊ नका बाळाचा. म्हणजे मी डॉक्टर झाले तर तू डॉक्टरच झाला पाहिजे, मी वकील झाले तर तू वकीलच झाला पाहिजे, मी सांगतोय तू तू झाला पाहिजे. परस्पर निर्णय घेऊ नका असं म्हटलं कुठलं. त्या बाळाला घ्या समोर, त्याचं व्यक्तिमत्व काय, त्याला कुठं फुलायचं आहे, त्याला कुठं उमलायचं आहे. पालकत्वाचा सगळ्यात मोठा गुण कोणता असतो तर आपला मुलगा त्याच्या आयुष्यामध्ये कुठं सुखी होणार आहे त्या सुखासाठी आईबापाने धडपड करणं म्हणजे परस्पर निर्णय न घेणं. गुकेश अठराव्या वर्षी ज्या वेळेला ग्रँड मास्टर होतो, नवव्या वर्षी तो आपल्या आईवडिलांना सांगतो की मला बुद्धिबळ खेळायचं आहे, आणि पुढची सलग नऊ वर्ष वडील त्याला बुद्धिबळ खेळू देतात. चुकून ती माझ्यासारख्या करिअर ओरिएंटेड आईबापाच्या पोटी जन्माला आली असती, आला असता गुकेश तर मेला असता. लातूर पॅटर्न, कोटा पॅटर्न, सोडव सोडव सोडव. पण एक ई एन टी सर्जन बाप नवव्या वर्षी पोरग ज्या वेळेला सांगतं की मला बुद्धिबळ खेळायचं आहे, सर्जन की सोडून देतं. सलग नऊ वर्षे त्या लेकराला साथ देतो बाप आणि आई. स्वित्झर्लंडमध्ये बुद्धिबळाचे खेळ खेळत असताना पैसे नाही आहेत बापाकडे, तर सायकलवर घेऊन बाप लेकर स्वित्झर्लंडमधले खेळ खेळतायत. बाप तो असतो. तुला खुश व्हायचं ना, तुला आनंदी व्हायचं ना, मी तुझ्या सोबत आहे. तू पॅकेज, प्रेस्टीज आणि प्रॉपर्टीसाठी तू जर जर तुझं करिअर घडवणार असेल, आता प्रत्येक करिअर ओरिएंटेड इथं बसलेल्या आईबापाला काय वाटतं की माझ्या पोराचं पॅकेज असलं पाहिजे, प्रॉपर्टी असली पाहिजे, प्रेस्टीज असली पाहिजे. दुर्दैवानं या देशामध्ये शिक्षणाचा संबंध ज्या वेळेला इन्कमशी जोडला गेला, प्रॉपर्टीशी जोडला, म्हणजे मी काय कमवणार आहे त्याच्याशी जोडला गेला, त्या दिवसापासून धिक्कार, म्हणजे नोटा छापायच्या मशीन आम्ही तयार करू लागलो.
मी पालकत्वाच्या विषयीचं वाक्य असं आहे की तुमच्या माझ्या पोटी जन्माला आलेली प्रत्येकाची मुलं वेगळी आहेत. कुणाचं जाई आहे, कुणाचं जुई आहे, कुणाचं मोगरा आहे, पण जगाच्या बाजारामध्ये गुलाबाच्या फुलाला मार्केट आहे. म्हणून आम्ही आमच्या जाई जुई मोगऱ्याच्या कळ्या कुचकरतो आणि त्याला गुलाबाचं फूल करण्याचा प्रयत्न करतो. हे कधीच यशस्वी होत नाही, ते लेकरू खुश नाही होत. आईबापाच्या इच्छेप्रमाणे पॅकेज, प्रेस्टीज आणि प्रॉपर्टीसाठी तयार झालेली गेले दहा वर्षातले चार I A S आणि तीन I P S पोरांनी आत्महत्या केली. I A S आणि I P S पोरांनी आत्महत्या केली आहे. त्याच्या पाठीमागचं कारण आईबापांची इच्छा, पोरगा लाल दिव्याच्या गाडीत असावा, त्याला सॅल्यूट मारावा लोकांनी, आम्हाला मान सन्मान मिळावा. पण त्या पोरांना नव्हतं त्या बाजूला जायचं, त्यांना तिकडं मग खुश कधीच नव्हती पोरं. आईबाप खुश होत असतील पण पोरगं नव्हतं. मी सुरेश पाटील साहेब किंवा माझ्या या वर्षीच्या युवा शिबिराला, म्हणजे गंमत अशी असते की पोरगं कर्तबगार होतं, मनाप्रमाणे त्याचे आयुष्य घडवतं, त्यावेळेला आईबाप असे हवेत चालत असतात, असं दोन फुटवर तरंगतच असतं. भारतीताई आणि सुरेश पाटील तरंगतायच, म्हणजे ज्यावेळेपासून ऍडमिशन मिळालं त्याला त्यावेळेपासून तरंगतायत ते. हे तरंगत ठेवणं हे पोराच्या कर्तबगारीचं काम असतं. दूध तूप परस्पर निर्णय घेऊ नका. शी म्हणजे शिक्का मारू नका असं म्हणतात पालकत्वामध्ये. तू असाच आहेस, तू तसाच आहेस, तुझी लायकीच नाही, तू तसाच असणार. मी हे सांगत असताना काही आईबापांच्या लक्षात येत असेल गोष्टी, आणि येत असतील तर तो योगायोग समजावा. शिक्के मारणं, दूध तूप शी रा रागावू नका. मानसशास्त्र असं सांगतं की बाळाला शिस्त लावत असताना कोणत्याही प्रकारे डोळे वटारू नका, झापट मारू नका, शिक्षा करू नका. पंच्याण्णव टक्के त्याच्यावर प्रेम करा आणि पाच टक्के त्याचा क्रोध करा. शंभर रुपयाची कपबशी बाळानं फोडली असली तर शंभर रुपयाचाच मार द्या, दीडशे रुपयाचा मार देऊ नका. पालकत्वामध्ये पंच्याण्णव टक्के प्रेम आणि पाच टक्के क्रोध. ज्या मोकळेपणानं आता योगीराज बोलत होता आपल्या समोर, आपल्या लक्षात येईल की त्याची जे वाढ, त्याचं संगोपन झालं आहे, तो जो मोकळेपणा त्याच्यामध्ये आहे, त्याच्यामध्ये शिक्के नाही मारले, रागावलेला शी रा मा म्हणजे मारू नका. लेकराची वाढ करत असताना, संवर्धन करत असताना, शिक्षा देत असताना त्याच्यावर हात नका उगारू. त्याच्या गालावरची थप्पड त्याच्या आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत त्याच्या लक्षात राहतो. शरीराला इजा करून त्याला शिस्त लावणं हे कोणत्याही पालकत्वामध्ये बसत नाही. किंवा बाळाला शिक्षा करत असताना दाराच्या बाहेर उभा करून दार लावून घेऊन त्याच्याशी मौन पाळणं याच्यासारखी भयानक शिक्षा याच्यामध्ये नाही. मुलाचा आईवडिलांच्या वरचा विश्वास संपून जातो. शिस्तीच्या नावाखाली आपण आपल्या लेकरावर या गोष्टी आपण करताना मा मारू नका आणि सा म्हणजे सारख्या सूचना करू नका. असाच वाग, तसाच वाग, हे असं सार्वजनिक ठिकाणी हसायचं नसतं, असं करायचं नसतं, तसं करायचं नसतं, त्याच्या त्याच्या पद्धतीने. खलील जिब्रान असं म्हणतो की तुमच्या लेकराची वाढ करत असताना तुम्हीच्या पोटी जन्माला आलेली पोरं ही तुमची नाही, ती तुमच्यापासून जन्माला आलेली आहे. तुम्ही विश्वस्त आहात.
देवानं तुमच्या पोटी हे बाळ विश्वास टाकून केलेले आहेत आपल्या पोटी. तुम्ही कधी कोल्हापूरला पत्की डॉक्टरांच्या दवाखान्यामध्ये गेला तर रोज दोन दोनशे आई वडील तिथं येत आहेत बाळ जन्माला यावं म्हणून. पाच पाच वर्ष बाळ जन्माला यावं, मातृत्वाचा आणि पितृत्वाचा या जगातला सगळ्यात अनमोल अनुभवता यावा म्हणून पत्की डॉक्टरच्या दवाखान्यात लाईन आहे. आणि आपल्याला कुठलंही गोष्ट ट्रीटमेंट न घेता ज्यावेळेला लाख मोलाची लेकरं आपल्या पोटी जन्माला येतात त्यावेळी ते भगवंताचं आपल्यावर विश्वास असतो, आपण त्याचे विश्वस्त असतो. मग त्या लेकराला आम्ही कोणत्या गोष्टी, कोणत्या रिफ्लेक्शन्स द्यायला पाहिजे? म्हणजे पालकत्वाची जबाबदारी शिकवत असताना मी फक्त चार पालकत्व, आपण कोणते पालक आहोत जाता जाता, आणि सुरेश पाटील आणि भारतीताईंनी त्यांना वाढवलं तर कोणत्या पालकत्वानं वाढवलं. म्हणजे त्यांना मगाशीच मनोगत सांगत असताना, दादानी मनोगत सांगत असताना सांगितले की आई वडील माझे कसे होते. हे गल्लीतले सगळे माणसं, म्हणजे पाटील सरांच्या पासून जोशी सरांच्या पर्यंत ही सगळी गल्लीतली माणसं. आणि एखादी व्यक्ती घडत असताना कोण त्याला घडवत असतं? वीस टक्के अनुवंशिक आणि ऐंशी टक्के तो ज्या घरात वाढतो, तो ज्या गल्लीत वाढतो, तो ज्या गावात वाढतो, त्याची जात, त्याचा धर्म, त्याचा देश त्याला घडवत असतो. मग किती महत्वाचं आहे की तुम्ही ज्या घरात राहता, जी गल्लीत राहता, ते गल्ली घर आणि गल्ली तितक्या क्षमतेचं, तितक्या ताकदीचं असावं. म्हणजे जोशी साहेब असू द्या किंवा पाटील साहेबांच्या सारखे गल्लीचे शेजारी पाजारी मिळणे आणि आपल्या शेजारचे म्हणजे सारखं ओनिडाच्या जाहिरातीसारखे आपले शे-, सगळे जाहिरात शेजारी असतात. घर की बडे शान, पडोसी की जले जान. ओनिडाची जाहिरात काय? ओनिडा घरात आणला की शेजारी जळाला पाहिजे. आमच्या जाहिराती कशा आहेत? तेरी साडी से मेरी साडी सफेद कशी, सगळ्या जाहिराती शेजाऱ्यांच्यावर जळणाऱ्याच आहे. बघतोस काय रागानं लिनन घातलंय वाघानं, लिनन घातलं की वाघ आणि बाकीची कपडे घातले की शेळी. द्वेष आणि मत्सरानं पछाडलेले आमच्या गल्लीने आमचे शेजारी आहेत. मी तर गावाकडे राहतोय, निबार केवढी भांडणं असावी ते बांधाला बांध, बांधाला बांध. तहसीलदार माझे मित्र आहेत, ते म्हणले की सगळ्यात जास्त बांधाच्या केसेस आमच्या गावच्या. ह्यांना तर मला कधीतरी वाटतं की हे सगळे पाकिस्तानच्या शेजारी नेऊन असे बसवा, टोकरत टोकरत अख्खा पाकिस्तान आपल्या भारताला मिळवत राहत, बाकीच्या गोष्टीची आवश्यकताच राहत. म्हणजे शेजारी कसे असावेत, गल्ली कशी असावी, गाव कसं असावं, आणि त्या गावाप्रमाणे ती व्यक्ती घडत राहते त्याच्या दृष्टिकोनात. मग पहिल्या प्रकारचा पालक मी आपल्याशी शेअर करतो की हुकुमशाह प्रकारचा पालक. आपण कुठल्या प्रकारचे पालक आहे तपासा. हुकुमशाह घरात कोण आहे, मग पालकत्वामध्ये तो पण असू शकते आणि ती पण असू शकते. घरात दहशत कुणाची आहे तपासा. मला काय सांगायचं नाही आवश्यकता नाही. तुमच्या तुमच्या घरात कोण दहशत आहेत कसला पालक आहे. कारण पु ल देशपांडे असं म्हणतात की लग्न हा एक असा किल्ला आहे की त्याच्या बाहेर असणारे आत जाण्यासाठी धडपडतात आणि आत असणारे बाहेर जाण्यासाठी गुदमरतात. आपली काय कंडिशन आहे मला माहित नाही, आपलं आपण तपासून बघा. म्हणजे त्या घरामध्ये त्याच्या पा पायातली चप्पल चरचर वाजायला लागली आणि पोराच्या हृदयामध्ये करकर व्हायला लागलं तर समजून चालायचं त्या घरामध्ये संवाद नाही. बापाची किंवा तिची दहशत आहे, कोण आहे घरामध्ये पाहत तपास. आपल्याला आठवत असेल की परवा बापाची दहशत इतकी घरात होती की घरातलं पाळलेलं कुत्रं त्या लेकराला चावलं. पोराला सांगायची हिंमत नाही झाली घरामध्ये. ते पोरगं रेबीज होऊन आपल्या बापाच्या मांडीवर दोन महिन्यानंतर संपलं. संवादच नसतो त्या घरामध्ये. आता ह्या तिघांचं चौघांचं नातं जर बघितलं किंवा पार तिन्ही पिढ्यांचं नातं बघितलं तर एकदम मोकळेपणा आहे, एकमेकावर प्रचंड विश्वास आहे, श्रद्धा आहे. पुढच्या प्रकारचा पालक आहे त्याला भित्रे पालक असं म्हणायचं, म्हणजे नकारच देत नाहीत कार्ट्याला, नकार न देणारे पालक. त्यामुळे ते पोरगं शेफारतंय. मग सोळाव्या वर्षी एखाद्या मुलीला प्रपोज करतंय, मग ती नाही म्हटली की तिचा रस्त्यावर खंडोळी पाडताय, तू हा काय अथवा ना काय, तू है मेरी सनम. नकार पचवता येणं भित्रे पालकांच्या मध्ये नाही ना, नाही मोबाईलला नाही देणार तुला. आता सगळ्यात मोठी गोष्ट कोणती आहे, माझ्या अनेक पालकत्वावरचे व्हिडिओज बघा, त्याच्यामध्ये तास तासभर मी व्हिडिओ या मोबाईलचे दुष्परिणाम सांगितले. आता माझ्याजवळ मोबाईल नाही आहे, नसतो, बंद असतो. मला ह्या कार्यक्रमासाठी सुरेश पाटील साहेब आणि एन के पाटील साहेब एवढे फोन करायचे ते बंदच असायचा माझा मोबाईल, कारण मी माणसांना किंमत देतो ना जिवंत. माझे एवढे कुणी नाही की त्याचा फोन नाही घेतला तर त्याचं वाटोळं होईल, त्याच्या घरी सुनामी येईल, त्याचं घर जळल, काही संबंध नाही. मोबाईल माणसात आल्यानंतर बंद असावं ही साधी सभ्यता सभागृहातल्या लोकांच्याकडे असावी अशी अपेक्षा. मी पुढचं असं म्हटलं की तिसऱ्या प्रकारचा पालक आहे की तटस्थ पालक. तुझं तू जग, माझं मी जगतो. तू माझ्या आयुष्यात दखल घेऊ नको, मी तुझ्या आयुष्यात दखल घेत नाही. मी तुझ्यासाठी एटीएम सेंटर आहे, पैसे माग, साहित्य माग देतो, पण जग. इमोशनल एकमेकाची मध्ये भावनिक विश्व नसतं एकमेकाच्या मध्ये. तटस्थ पालक, जन्माला घातलाय बस. पुढच्या प्रकारचा पालक आहे रूढीवादी पालक. ते कायम भूतकाळातच जगत असतात. आम्ही होतो तवा, लहान होतो तवा असं होतं, तवा तसं होतं, आमच्या लहानपणी आम्ही असं करत होतो ना, आमच्या लहानपणी तसं करत होतो. रूढीवादी पालक. आणि सगळ्यात बेस्ट पालक की त्याचं नाव आहे सुजान पालक, सकारात्मक पालक असं म्हटलं. घरामध्ये भावनांची बांधिलकी असते, एकमेकाला पूर्णपणे गुणदोषासहित स्वीकारलेलं असतं, जिव्हाळा असतो, प्रेम असतं. कारण कुटुंब सगळ्यात ताकदीनं ज्या वेळेला वाढतं त्यावेळेला त्याच्यामध्ये भावनिक विश्व प्रचंड सामर्थ्यानं भावना भरलेल्या असतात. जगामध्ये आजूबाजूला बघा, सुरक्षित जी लेकरं आहेत आईवडिलांच्याकडून, त्यांनी आपलं स्थान समाजामध्ये चांगल्या पद्धतीने निर्माण केलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की प्रत्येक वेळेला त्याला सुरक्षितता आहे, त्याला प्रेरणा आहे त्याच्या ठिकाणी. हे काम करत असताना आपण कोणत्या प्रकारचे पालक आहोत बघा. मी योगीराजचा उल्लेख करत असताना मगाशी योगीराज खूप छान बोलला की आई खूप हात वर केला आणि मी याची आई आहे. इरावती कर्वेंचा एक धडा, एक त्या धड्यामध्ये इरावती कर्वे महर्षी धोंडो केशव कर्वेंच्या सुनबाई, ते आपलं लेक्चर संपून घराकडे निघाले आणि घराकडे जात असताना पोरं पलीकडच्या ग्राउंडवर क्रिकेट खेळतात आणि क्रिकेटमधला बॉल त्यांच्या समोर येऊन पडतोय. पोरं म्हणते, ओ मावशी मावशी मावशी, बॉल बॉल बॉल. ह्या पण बॉल घेतायत आणि बॉल टाकतायत ग्राउंडवर. पोरांची चर्चा चालू, कोण रे? मग ते महर्षी धोंडो केशव कर्वेंची सून आहे, यांची पत्नी आहे, ते ऐकत जातात. शेवटी त्यातलं एक पोरग म्हणलं, अरे ते आपला बाळ्या नाही का, ती बाळ्याची आई आहे. त्यावेळेला इरावती कर्वे लिहितात की आत्ता माझी ओळख खऱ्या अर्थानं पुरी झाली, मगाची ओळख होती ती अर्धवट. भारतीताईंनी ज्या वेळेला तो बिल्ला लावला नाही, पोरग ज्या वेळेला म्हटलं की हा ही खरी ओळख आहे. पुत्र देई ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा, कन्या तो ऐसी देई जैसी मीरा मुक्ताबाई असं. पुत्र देई ऐसा गुंडा जिसका गटार के पास मुंडा नाही म्हटलं. म्हणजे आता जी दिसते आजूबाजूला, ज्याला करता चाली नाही आपली पुढची पिढी नीट. गेल्या दहा बारा दिवसातलं वातावरण बघा, हिंसा घृणा, रस्त्यावर हिंसा घृणा. म्हणजे देश घडवायचा असलं तर कुठल्या प्रकारची पुढची पिढी बाप पिढीनं घडवायची असते. आणि बाप पिढीचं पण काम असतं. खलील जिब्रानचं एक आणखीन एक वाक्य असं म्हणतो की बापानं, बाप पिढीनं मरायच्या अगोदर पुढच्या पिढीला जगण्याच्या लायकीचं वातावरण तयार करून मग मरायचं असतं. आजच्या कार्यक्रमाला सुरेश पाटील साहेबांना मी धन्यवाद यासाठी देतो की पुढच्या पिढीला जगण्याच्या लायकीचं वातावरण आम्ही सगळ्यांनी आदर्श घ्यावा. आईबापाचा रोल जसं सिंहीन आपल्या बाळाला घडवते ना, तसं माणूस नावाच्या बापानं पुढची पिढी कशी घडवावी. सिंहीन आपल्या बछड्याला घडवत असताना कशी घडवते, पहिल्यांदा सुरुवातीला बछडा जन्माला आला की दूध पाजते. म्हणजे सुरुवातीचा प्रसंग तर असा असतो त्या सिंहिणीच्या आयुष्यामध्ये सिंहीन पाच सहा बछडे टाकते खाली, बछडे सोडले की ते एक हजार दीड हजार फूटवर जाऊन उभी राहते त्या गुहेमध्ये आणि ते आपल्या पोरांना हाक मारते, ये रे या रे बाळानं बाळानं या. पाच बछडे असतील तर चार बछडे उठतात, धडपडतात आणि जिथं आईचा आवाज येतो त्या आईच्या आवाजाकडे चालत राहतात, धडपडतात, उठतात, धडपडतात, उठतात. आपल्या आईच्या स्तनाला लुचतात. आई त्यांना तृप्त करते, सिंहीन त्यांना चाटते, खूप समृद्ध करते त्या पाच लेकरांना. पण एक लेकरू उठतच नाही. ती उठते, तरारून उठते. आतापर्यंत तिच्या डोळ्यामध्ये वात्सल्य आहे, प्रेम आहे, पण ते पोरग येत नाही माझ्याकडे, माझ्या पोटी जन्माला आलेलं माझ्याकडे येत नाही, म्हणून ती उठते आणि त्या पोराला सांगते उठ ये. ते उठत नाही. सिंहिणीच्या आता डोळ्यामध्ये वात्सल्य प्रेम होतं, पण आता मात्र क्रोध येतो. ती राप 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 पावलं टाकत त्या पोराकडे येते आणि आपल्याच पिलाला खाऊन टाकते. ते आपल्या पिलाला सांगते की राजा, जंगलचा राजा आहेस, तुझ्या डरकाळीनं घळीत बसलेला ससा जागी मरून पडतो, तुझ्या डरकाळीनं अवघं जंगल हादरून जातं.
त्या कुळात तुझा जन्म झाला आणि तुला साधं जन्मताच तुझ्या आईचे स्तन सापडत नाही, तुला जगण्याचा अधिकार नाही. आणि मग त्या बाळाला पुन्हा संगोपन करत असताना ती शिकवते कशी, बाकीच्या बछड्यांना त्यांच्या पायावर उभं करत असताना ती कशी शिकवते. पहिल्यांदा स्वतः दाखवते की शिकार कसं करतात. त्या जंगलामध्ये त्या पाणंदीमध्ये आपल्या पिलांना ती ठेवते आणि शिकार कशी करायची असते ते स्वतः दाखवते. बघ बाळा, अशी शिकार करायची असते. मग पुन्हा हळूहळू नाश्त्यासाठी तुझी तू शिकार करा, तू आता तू ससा, तू तुझी तू शिकार आहे पाहिजे, तू कर. छोटे छोटे शिकारी ती शिकवते. सगळ्यात आवडती शिकार करायची असले तर सिंह काय करताय? सिंह त्या बाळाला शिकवते की बाळा तुला तुझा आवडता पदार्थ तुझा जर ती शिकार करायची. आता आवडता पदार्थ कशाला म्हणायचा? गळ्यापर्यंत टाचून खाल्ल्यानंतर ज्या पदार्थाचं नाव घेतल्याबरोबर जिभेवर टचकन पाणी येतं त्याला आवडता पदार्थ म्हणायचं. तांबडा रसा, पांढरा रसा. तिसऱ्याला नाही ठेवलं तर कावळा सुद्धा शिकवतो, त्याला आवडता पदार्थ. त्या सिंहीण त्या बाळाला आता शिकवते की बाळा, ज्या वेळेला तुला तुझी आवडती शिकार करायची आहे ना त्यावेळेला लपून बसायचं असतं. जरी छोट्या छोट्या शिकारी तुझ्या समोर आल्या, ससा आला, दुसरं काय आलं, चितळ आलं, तुला जे आवडतंय समोर आलं तर विचलित नाही व्हायचं, बारकी शिकार करायचीच नाही. त्या जाळीत बसून, जंगलातल्या जाळीत बसून नुसतं बघत राहायचं आठ आठ नऊ नऊ तास. छोटे छोटे मोहाचे प्रसंग आले, नाश्त्यावारी येतच असतं ना मध्ये आधी एखादं प्राणी, ती म्हणते नाही, ती बछड्याला सांगते नाही तसलं किरकोळ खायचंच नाही. आणि मग आवडती शिकार आली की ती सिंह बाहेर पडतो, तो पोटात घेईपर्यंत थांबत नाही, कुठंपर्यंत जाऊ दे, कुठेही जाऊ, झाडावर जाऊ द्या, समुद्रात जाऊ द्या, आवडती शिकार आली तर तो सिंह सोडत नाही. पण त्याच्यासाठी आठ दहा तास त्या जंगलातल्या जाळीमध्ये शांत चित्तानं लपून बसावं लागतं. आपल्याही आयुष्यामध्ये ज्या सिंहीने तुम्ही इथं उपस्थित आहात, आपल्या लेकराला तसं सिंह म्हणून तयार करायचं असलं तर आठ दहा तास त्याला लपून बसायला शिकवलं पाहिजे. त्या कालावधीमध्ये त्याला सामर्थ्य, अनेक मोहांच्यावर विजय मिळवायला त्याला शिकवलं पाहिजे. मगाशी आणखीन एक उल्लेख केला मगाशी दादानी की ॲडोलसेन्स, दुर्दैवानं माणूस नावाच्या प्राण्याच्या आयुष्यामध्ये पराक्रमाचं वय आणि मोहाचं वय एक आहे. Thirteen to nineteen teen age आहे याला म्हणतात. हार्मोन सिक्रेट होतात, भिन्नलिंगाविषयी आकर्षण निर्माण होतं. म्हणजे स्टॅटिस्टिक्सचे शिक्षक दादाला विचारतात की गर्लफ्रेंड आहे का, म्हणजे ह्या ह्या वयात गर्लफ्रेंड नसलं तर त्याचं आयुष्य वाया गेलं. आपल्याकडं गर्लफ्रेंड असलेली पोरं आता कुठं आहेत तपासा. Love, love break, love, love break, मोबाईलमध्ये पिलू वन, पिलू टू, मोबाईलमध्ये फ्रेंडचं नाव, लो बॅटरी, म्हणजे फोन केल्यानंतर लो बॅटरी, बापानं म्हटलं पाहिजे अरे बॅटरी लाव, पण ते असते फ्रेंडचं. केवढ्या कलागती. जे हिता अडकलेत ते लेफ्टनंट योगीराज पाटील होऊ शकत नाही. ती क्षमता, कारण पराक्रमाच्या वयामध्ये लक्ष ध्येयावर असं असावं लागतं.
मोहाच्या क्षणाला असून चालत नाही. नवव्या वर्षी आई मासाहेब दीक्षा देत आहेत. वयवर्ष नऊ शिव शिवछत्रपतींचं. बेंगलोरला राहत आहेत. संध्याकाळची वेळ आहे. मासाहेब दुधाचा पेला घेऊन जात आहेत आणि मासाहेबांच्या लक्षात येते की कॉटच्या खाली माती आहे. मासाहेब प्रश्न विचारतायत राजांना, राजे आपण या वेळेला कुठे गेला होता? आणि त्यावेळी राजे उत्तर देत आहेत की मासाहेब पलीकडे नृत्याचा कार्यक्रम सुरू आहे, तो आम्ही बघायला गेलो होतो. मासाहेबांच्या लक्षात आलं की महाराष्ट्रामध्ये स्वराज्याची स्थापना करायची आहे तर मुलगा मनोरंजनाच्या आहारी गेला तर कसं होईल, तो कसा स्थापना करेल? माझ्या गावचं मजुराचं पोरग एक महिन्यापूर्वी ते पुष्पा टू त्याला बघायचं होतं, त्याला इट्यात तिकीट नाही मिळालं, त्याला तासगावात तिकीट नाही मिळालं, त्याला सांगलीत तिकीट नाही मिळालं, ती इस्लामपूरला बघून दुसऱ्या दिवशी घरी आलं. केवढं आहारी जायचं बघा, केवढा पराक्रम. आणि हे आनंद त्याच्या आईबाला आहे, माझं कार्टून पुष्पा टू बघून आलं. काय येड्याचा बाजार चालू आहे, कुणाला बघावं काय बघावं. मासाहेबांनी ठरवलं की महाराष्ट्रामध्ये यायचं आहे. त्या हम्पी नगरीला पोहोचतायत. हम्पी नगरीमध्ये एकवीस दिवस माय लेकरं राहत आहेत आणि नऊ वर्षाची आई आपल्या दिव्य लेकराला एक दीक्षा देते आहे. हम्पी नगरीच्या त्या सुवर्ण टेकडीवर उभं राहून मासाहेब आपल्या लेकराला सांगतायत, शिवछत्रपतींना सांगतायत की राजे, या विजयनगरच्या साम्राज्यामध्ये साम्राज्य असं होतं, इथं कुणी कुत्रा सुद्धा उपवासी राहत नव्हता, इथं स्त्रियांना सन्मानानं वागवलं जात होतं, इथं कुणाला कुणावरही अत्याचार होत नव्हता. असं एक समृद्ध स्वराज्य इथं होतं. असं स्वराज्य तुम्ही महाराष्ट्रामध्ये स्थापन कराल. नऊ वर्षाच्या लेकराला एक आई सांगते, लिहिणाऱ्यानं खूप सुंदर लिहिलंय, ते शब्द शिवछत्रपतींना समजत नव्हते, पण शिवछत्रपतींना एवढंच समजत होतं की माझी आई काहीतरी विलक्षण बोलते आहे, आणि म्हणून मास शिवछत्रपती मूठ आवळतायत आणि मासाहेबांच्या नजरेला नजर देऊन सांगतायत की हो मासाहेब, तुमच्या नजरेतलं साम्राज्य आम्ही उभं करू. समारोपाकडे येताना मी आणखीन एक गोष्ट आपल्याशी शेअर करेन की आम्हाला आमची पोरं आणि आम्हाला आमचा भोवताल आणि जग कसं हवंय आपल्याला ठरवायला हवं. जो आजूबाजूचा भाग आहे ना, पॅकेज, प्रेस्टीज आणि प्रॉपर्टी, असंच एक योगीराज सारखं आणखीन एक व्यक्तिमत्व की ज्याला जीवनाचा अर्थ कळाला, ज्याला देश कळाला, त्याचं नाव आहे शंतनू नायडू नावाचं. त्याला आपण बघितलं असेल, टाटा ज्या वेळेला गेले त्यावेळेला टाटांच्या सोबत जो पाठीमागं होता ते लेकरू, त्याची मी त्याचं त्यानं लिहिलेलं पुस्तक वाचतो मी टाटांच्यावर आणि त्याची भाषणं मी युट्यूबवर बघतोय. त्याच्यात एक भाषण खूप सुंदर आहे.
त्या भाषणामध्ये तो काय सांगतो की आता या देशाला सुंदर पिचाईची आवश्यकता नाही, आता या देशाला स्टीव्ह जॉबची आवश्यकता नाही, या देशाला माणूस जोडणारा, मानवता पेरणारा, विश्वात्मक भाव तयार करणारा तरुण या देशाला आता हवा. तेवीस चोवीस वर्षाचं पोरग, काय त्याची प्रगल्भता. म्हणजे मला मगाशी योगीराजला ऐकताना असं वाटत होतं की अरे बावीस तेवीस वर्षाच्या लेकराला केवढी प्रगल्भता, तो प्रत्येक गोष्टीचं, आपल्या वयाचं, आपल्या घडण्याचं विश्लेषण काय ताकदीनं ते लेकरू करत होतं. म्हणजे हेवा वाटावा की अशी लेकरं आपल्या पोटी जन्माला यावीत असं हेवा नाही. आपल्या लेकरातली उणीव ज्यावेळी आपल्याला दिसते त्यावेळी आपण कुठेतरी कमी पडलो असं समजायचं. म्हणजे आपल्या एकवीस बावीस वर्षाच्या पोरांच्या मध्ये त्यांच्यातली चर्चा कुठली असते आपल्यामध्ये? यांनी यांच्या मित्रांनी चर्चा कोणती केली? पुस्तकावर केली, अभ्यासावर केली, टार्गेटवर केली. आपल्या पोरांच्या घरातल्या चर्चा कोणत्या असतात? की आता कुठला या वेळेला डॉल्बी कुठली आणायची, आणि मग काळा टी शर्ट घालून कार्टा नाचायला लागलं की बाप म्हणते ती नगीना डान्स करता येईल, ते आपलंच कार्ट आहे. आपल्या पोटी भुरटी पोरं जन्माला घालायची आहेत का? बेईमान आणि गद्दार घालायचे आहेत का? म्हणजे जो नासवला ना आम्ही समाज, माझा मित्र आहे एक क्लास वन अधिकारी, त्यानं पोरगण पोरगी नाही जन्माला घातली. अठ्ठावीस वर्षापासून आम्ही एकत्र जमतो. पहिले दहा वर्ष बाळ जन्माला नाही घातलं म्हणून आम्ही सगळे मित्र त्याला म्हणायचो की राम्या पोरग जन्माला घाल, पोरगी जन्माला घाल, वंशाला दिवा ज्योती असू दे. आमचा तो मित्र त्यावेळेला म्हणायचा, इंद्रिया शाना नको हो, तुला मला जगताना एवढा त्रास होतोय तर तुझं माझं पोरग वयात येईल त्यावेळेला सोसतील भाव, त्याला सोसतील. कोणता भवताल आम्ही तयार केलाय? वीस तारखेच्या अगोदर गावाच्या गावं विकताना आम्ही बघितली. हिंमत झाली आम्हाला जे पैसे वाटत होते आणि पैसे घेत होते त्यांना सांगण्याची, अरे ही बेमानी आहे, ही गद्दारी आहे, हरामखोरी आहे. या लेकरांनी सरहद्दीवर उभा राहून प्लस पंचावन्न डिग्री सेंटीग्रेडला बारा बारा तास उभा राहायचं, इमानदारी करायची देशाची, कुठेही गद्दारी नाही. आणि आम्ही मात्र आमच्या देशातले वीस तारखेच्या अगोदर अडीच हजार पाच हजार रुपये, अरे गाढवं सुद्धा किम तेवढ्या किमतीला मिळत नाही, तेवढ्या किमतीला आम्ही विकले गेलो. कुठला समाज आम्ही तयार केला? मी एका जवानाच्या वीरगतीच्या तिसऱ्याला गेलो होतो, त्यावेळी त्या पोराची आई तिथं उभा राहून सांगत होती की जो पापी आहे, जो भ्रष्टाचारी आहे, जो देशाशी गद्दारी करतो, त्यानं माझ्या पोराच्या राखेला हात नाही लावायचा. का नाही करत आम्ही एवढी मोठी माणसं? म्हणजे ज्या वेळेला आम्ही अशा गोष्टी करतो त्यावेळेला जे भ्रष्टाचारी आहेत, पापी आहेत, त्यांचा उदो उदो करायचा.
म्हणजे आम्ही अपेक्षा करतो की यांनी इमानदारीने जगायचं. मायनस पंचावन्न डिग्री सेंटीग्रेडला हिमालयाच्या सरहद्दीवर या लेकरांनी बावीस तेवीस वर्ष, की ज्या वेळेला तुमची माझी पोरं आपल्या घरामध्ये आपल्या बायका पोरांशी सगळ्या सुखाचा आनंद घेत असतात, त्यावेळी ही पोरं तीन तीन वर्ष सरहद्दीवर प्लस पंचावन्न डिग्री सेंटीग्रेडला या देशाची सेवा करतात आणि आम्ही अपेक्षा करतो. आणि आमची भुरटी माणसं रोज बेईमानी, रोज गद्दारी, रोज हरामखोरी या देशाशी करतात. त्यावेळेला तिळतिळ आत्मा तुटतो की अरे राजानो, तुम्ही प्रामाणिक आहात म्हणून आम्ही जिवंत आहोत. आम्हाला आज इथं सभागृहातल्या प्रत्येकाला वाटलं पाहिजे की हा, आम्ही इमानदारीने जगणार. योगेश त्याच्या ताकदीनं, त्याच्या सामर्थ्यानं देशाची सेवा प्रामाणिकपणे करतोय, तर आम्ही देशाच्या सरहद्दीत आत असणाऱ्या आम्ही प्रत्येकानं आपलं जगणं प्रामाणिकपणे केलं तर तितकी ती सर्वश्रेष्ठ सेवा आहे. आम्ही जर भ्रष्टाचार केला, आम्ही जर पाप केलं, आम्ही जर बेमानी केली आमच्या राष्ट्राशी, आम्ही मतदान विकलं आमचं, तर समजून चालायचं की आजचा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमातून आम्ही बोध नाही घेतला. एक तीन मिनिटाचं भाषण आहे एका आईचं, एन डी एचा कार्यक्रम झालेला. त्या भाषणामध्ये ती आई काय म्हणते, मी आत्ता मी जे बोललो ना, ती आई म्हणते की माझं पोरगं आज बावीसाव्या वर्षी सरहद्दीवर बारा बारा तास काम करणार आहे. राजस्थानच्या सरहद्दीवर पंचावन्न डिग्री सेंटीग्रेडला त्या तापमानामध्ये माझं पोरगं बारा तास उभं राहणार आहे. माझं पोरगं हिमालयामध्ये असलं की प्लस प्लस पंचावन्न डिग्री सेंटीग्रेडला तिथं बारा बारा तास उभं राहणार आहे. आणि त्यावेळेला ती सुद्धा ती हेच आव्हान करते की तुमची पोरं काय करणार? ज्या देशामध्ये दहावी आणि बारावीच्या परीक्षेच्या आदल्या दिवशी प्रशासनाला कॉपी मुक्त केंद्र म्हणून ज्या वेळेला मीटिंग्स घ्याव्या लागतात, त्यावेळेला जी गुणवंत पोरं आहेत त्या गुणवंत पोरांच्यावर आम्ही अन्याय करतो, ती आम्ही शिक्षण व्यवस्था करत आहोत. मला योगीराजला आणि आम्हा सगळ्यांना आणखीन एक गोष्ट, वीस गेले वीस वर्ष सुरेश पाटील साहेब माझ्या सहवासात आहेत आणि त्यांनी मगाशी सांगितलं की किरणजीत सिंग संधू जे भगतसिंगांचे पुतणे आहेत, त्या पुतण्याने योगीराजला आपल्या जवळ घेतलं, पप्पी घेतली, त्याला प्रेम दिलं. त्यांच्याशी जवळचं नातं आहे भगतसिंगांच्या फॅमिलीशी, कारण तिकडे समुद्र नाही. आणि मग त्या फॅमिलीला समुद्र बघायचं झाला की आम्हाला फोन येतो, मग ते आमच्याकडे येतात. आम्ही चार चार पाच पाच दिवस भगतसिंगांच्या फॅमिलीला घेऊन आम्ही समुद्राकाठाला जातो. भगतसिंगांची ताकद म्हणजे हे कसं होत जातं, हे प्रवाहित कसं होत जातं, म्हणजे स्पर्श कोणाचा व्हावा, म्हणजे परमार्थामध्ये एक प्रसंग असा आहे की कोणाचा स्पर्श झाला तर त्याचा विकास होतो. स्वामी विवेकानंद एकदा महाबळेश्वरला पोहोचले होते.
आणि महाबळेश्वरला संध्याकाळची वेळ होती, त्या वेण्णा लेकच्या समोर उभे होते आणि जळगावचं एक जोशी जोडपं तिथं होतं, तेही तिथं आलं होतं आपल्या लेकीला घेऊन. आणि जोशींचं लक्ष स्वामीजींच्याकडे गेलं, दिव्य प्रभा व्यक्तिमत्व एवढं, आणि त्यांनी स्वामीजींना नमस्कार केला. त्यांनी विचारलं की आपण कोण? स्वामीजींनी सांगितलं. ते म्हटले तुमची आज राहायची काय सोय? ते जोशी कुटुंबियांनी विचारलं की राहायची सोय काय? ते म्हटले काहीच नाहीये, मी संन्यासी आहे, कुठेही इथं झोपून जाईल. ते म्हटले चला आमच्या, आम्ही ह्या हॉटेलमध्ये राहतो, शेजारची रूम आम्ही घेतो, त्या रूममध्ये तुम्ही राहा. कारण साधू संतांची सेवा करावी असं त्यांच्यावर संस्कार ते जळगावचे. तिथं पोहोचल्यानंतर स्वामीजी शेजारच्या खोलीत राहिले, तर या जोशी कुटुंबियाची एक लेक होती तीन चार वर्षाची, ती सारखी रडत रडत होती. ती रडते म्हटल्यानंतर स्वामीजींनी अकरा वाजता तो दरवाजा ठोठावला. जोशी कुटुंबीय दोघं जण बाहेर आले, म्हटले का स्वामीजी?